लावणी ही महाराष्ट्राची लोककला आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून ही कला जपण्याचा आणि पुढे नेण्याचा अनेकजण प्रयत्न करत आहेत. पण गेल्या काही दिवसांपासून लावणीच्या नावाखाली अश्लील नृत्य सादर केले जाते असल्याचा आरोप अनेकजण करतात. त्यामुळे पारंपरिक लावणी जपावी यासाठी अनेकजण प्रयत्न करताना दिसत आहेत. सध्या असाच एका मावशींचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात त्यांनी आपली लावणी करण्याची कला जोपासली आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका महिलेने पारंपरिक नऊवारी परिधान केले आहे आणि चंद्रा या गाण्यावर सुंदर लावणी सादर करत आहे. ही महिला गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करते, अशी माहिती व्हिडिओ शेअर करताना दिली आहे. मावशींची लावणी नेटकऱ्यांना प्रचंड आवडली आहे. अनेकांनी मावशींचे वय झाले असूनही इतक्या उत्साहाने लावणी सादर केल्याने त्यांचे कौतुक केले. व्हिडिओवर अनेक कमेंट्स येत आहेत. एकाने लिहिले की महाराष्ट्राची शान असलेली लावणी सादर करण्यासाठी वय, फिगर, तोकडे कपडे, अश्लील हावभाव यापैकी एकही गोष्ट लागत नाही. दुसऱ्याने लिहिले की छंद नसलेली व्यक्ती कायम वृक्ष आयुष्य जगते. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.